पीठ न आंबवता डाळ तांदळापासून आपण मस्त असा पौष्टिक नाश्ता तयार करणार आहोत. हे नाश्ते आपण दोन प्रकारे तयार करणार आहोत. तर वेळ न दवडता रेसिपीला आपण सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेला एक पातेला आणि त्यामध्ये घेते आहे दोन कप तांदूळ. हे कुठलेही जाड तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. अर्धा कप उडदाची डाळ घेतली आणि पाव कप मसूर डाळ घेतली आहे. मसूर डाळीऐवजी तुम्ही कुठलीही दुसरी डाळ पण वापरू शकता. डाळ चांगली स्वच्छ दोन ते तीन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे. त्यातलं पाणी काढून टाकायचं. इथे मी डाळ चांगली धुवून घेतलेली आहे. आता डाळ तांदूळ बुडेल इतकं पाणी आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. तर बघा, एक ते दीड इंच असं पाणी वरती येईल इतकं पाणी घालून आपण रात्रभर ही डाळ तांदूळ भिजत घातले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा डाळ तांदूळ चांगले फुलून आलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहेत पोहे. तर मी इथे अर्धा कप पोहे घेतलेले आहेत, जे आपण कांदा पोहेसाठी घेतो तेच पोहे हे आहेत, जाड पोहे. आता हे स्वच्छ मी चाळणीमध्ये धुवून घेते आहे. आता डाळ तांदळातलं पाणी मी काढून टाकलेलं आहे आणि हे पाणी आपण वापरणार आहोत, त्यामुळे मी बाजूला ठेवून दिलेलं आहे. पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ते डाळ तांदळामध्ये घातलेले आहेत. आता हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर डाळ तांदूळ आणि पोहे आपल्याला चांगले मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. तर इथे दोन ते तीन बॅचेसमध्ये आपण हे वाटून घेणार आहोत. पाणी आपल्याला तेच वापरायचं आहे. आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि आता मिक्सरला स्मूथ असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मस्त असं डाळ तांदूळ मी दळून घेतलेले आहेत. अशा पद्धतीचं हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर दुसरी बॅच पण मी तयार करून घेतलेली आहे आणि राहिलेलं डाळ तांदूळ मी अशी याच पद्धतीने दळून घेणार आहे. इथे सर्व पीठ मी तयार करून घेतलेलं आहे. आता हे पीठ जे आहे ते दोन तीन मिनिटं आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी हे फेटून घेते आहे आणि ह्याला दहा ते पंधरा मिनिटं आपण विश्रांतीसाठी ठेवून देऊया. तोपर्यंत आपण इथे मस्त अशी बटाट्याची भाजी करणार आहोत, कारण आपण बनवणार आहोत डोसा. तर बटाट्याची भाजी तयार करण्यासाठी इथे मी पॅनमध्ये तेल घातलेलं आहे. तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे, अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे, तीन चार हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे, कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत दहा पंधरा, त्यानंतर पाव चमचा हिंग घातलेला आहे. मस्त अशी फोडणी तयार करायची आहे. दोन सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ही फोडणी मस्त अशी तयार करून घेतलेली आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हळद पण जरा चांगली शिजवून घ्यायची आहे आणि मस्त अशी ही फोडणी तयार झाल्यानंतर ह्यामध्ये बटाटे घालायचे आहेत. तर मी एक सात ते आठ लहान बटाटे होते ते उकडून घेतलेले आहेत, त्याची सालं काढली, त्याच्या फोडी करून घेतल्या आणि मस्त अशी बटाट्याची भाजी आपण झटपट तयार केली. वरून मीठ घातलेलं आहे आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. डोशासोबत ही भाजी जी आहे ती मस्त लागते, त्यामुळे इथे आपली बटाट्याची पिवळी भाजी तयार झालेली आहे. आता ह्यावर थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेते. भाजी आपली रेडी आहे. तर आता आपण डोशाकडे वळूया. तर ही भाजी जी आहे ती आपण बाजूला ठेवून देऊया आणि डोसा कसा बनवतात ते पाहूया, कारण पीठ आपण आंबवलेलं नाही आहे. तर इथे दहा ते पंधरा मिनिटंच फक्त झालेले आहेत आणि पीठ काही आपल्याला आंबवण्यासाठी वेळच मिळाला नाही, कारण डाळ तांदूळ आपण रात्री भिजवलेले आहेत. आता दोन नाश्ते तयार करणार आहोत, त्यामुळे एका नाश्त्यासाठी मी इथे पीठ बाजूला करून घेतलेलं आहे. उरलेल्या पिठामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे फक्त आणि आपल्याला डोसा तयार करून घ्यायचा आहे. तर डाळ तांदूळ आपण रात्री भिजवल्यामुळे फर्मेंट करायला वेळ नाही आहे. सकाळीच मी लगेचच हा नाश्ता तयार करायला सुरुवात केलेली आहे. तर आता बिडाचा तवा घेतलेला आहे आणि मस्त त्यावर कांद्याने तेल लावून घ्यायचं. कांद्याने तेल लावल्यामुळे डोसा जो आहे तो तव्याला चिकटत नाही. चांगला गरम करून घ्यायचा आणि पीठ चांगलं ढवळवून घ्यायचं. दीड पळी आता इथे मी पीठ घातलेलं आहे आणि मस्त असं ह्याला गोल गोल फिरवायचं हलक्या हाताने. बघा किती सुंदर डोसा तयार होतो. आ हा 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 डोसा, असा डोसा बनवायला मला फार आवडतो. तर आता डोसा मस्त असं घातलेला आहे आणि ह्यावर वरून तेल घालायचं आहे. मंद आचेवर ह्याला चांगलं मस्त असं क्रिस्पी तयार करून घ्यायचं आहे. तर इथे बघा आता डोसा जो आहे तो चांगला सोनेरी रंग पकडायला लागलेला आहे. अशा वेळेला मस्त ह्याला उलट करून घ्यायचा आहे. इथपर्यंत आपल्याला हा कुरकुरीत तयार करून घ्यायचा आहे. बघा डोसा आपण फर्मेट पीठ केलेलं नाही आहे तरीसुद्धा मस्त तयार झालेला आहे. आता ह्याला उलट करूया आणि दुसऱ्या साईडने पण शेकून घेऊ. आता बघा हा डोसा जो आहे त्यालासुद्धा मस्त अशी जाळी पडलेली आहे. इथे आपण सोडा इनोचा वापर केलेला नाही आहे तरीसुद्धा हा डोसा मस्त असा जाळीदारच तयार झालेला आहे. तर पहिला नाश्ता आपला मस्त असा तयार झालेला आहे, बटाट्याची भाजी आणि kurkurit Dosa. डाळ तांदळाचा हा डोसा कोणाला आवडणार नाही असं नाहीच, मस्त असा हेल्दी नाश्ता आहे. चला तर मग दुसरा नाश्ता आपण तयार करायला घेऊयात. पीठ मी बाजूला करून ठेवलं होतं. आता ह्यामध्ये काही भाज्या घालायच्या आहेत. तर इथे मी घेतलेला आहे कांदा बारीक चिरला, बारीक चिरलेली सिमला मिरची, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला गाजर आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. हे आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त पण करू शकता. मी दोन दोन चमचे इथे घेतलेला आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे जिरं. अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं हिंग घातलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं की आपलं हे बॅटर जे आहे ते तयार होणार आहे. पण त्याआधी ह्यामध्ये आपण घालणार आहोत चिमूटभर सोडा, खायचा सोडा. तर आपण बॅटर जे आहे ते फर्मेंट केलेलं नाही आहे, त्यामुळे इथे चिमूटभर सोडा मी घेतलेला आहे. त्यावर एक चमचा पाणी घातलेलं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आता आपण बनवणार आहोत आप्पे. तर आप्पे चांगले जाळीदार तयार व्हावेत त्यामुळे आपण इथे सोड्याचा वापर केलेला आहे.
हे आप्पे पात्र देखील बिडाचं आप्पे पात्र आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. चांगलं गरम करून घ्यायचं आणि एक एक चमचा बॅटर ह्यामध्ये आपल्याला घालायचा आहे. तर बिडाचाच तवा आणि बिडाचंच आप्पे पात्र मी इथे वापरलेलं आहे, त्यामुळे हा जो नाश्ता आहे तो एकदम कुरकुरीत तयार व्हायला मदत होतो. तर बिडाच्या आप्पे पात्रातले आप्पे तयार करून बघा, अगदी कुरकुरीत तयार होतात. आप्पे घालून घेतलेले आहेत. दोन ते तीन मिनिटं ह्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि आता वरून पण ह्याला तेल घालायचं आहे. सुरुवातीला तेल आपल्याला जास्त घालावं लागतं, नंतर मग जसं जसं भांडं गरम होतं तसं आप्पे जे आहेत ते मस्त व्यवस्थित निघतात. तर इथे बघा हे आप्पे जे आहेत ते आपण उलट करून घेऊया. तर ह्या अगोदर मी दोन तीन वेळा हे आप्पे तयार करून घेतलेले आहेत, त्यामुळे हे व्यवस्थित निघत आहेत. सुरुवातीचं जेव्हा आपण तयार करतो तेव्हा थोडंसं आपल्याला आप्पे निघण्यासाठी त्रास होतो, चिकटले जातात ते. तर दोन तीन वेळा केल्यानंतर आप्पे पात्र चांगलं सेट होतं आणि बघा मस्त असे आप्पे निघालेले आहेत आणि मस्त असे टम्म फुगलेले आहेत. चला तर मग इथे बघा मस्त असा नाश्ता तयार झालेला आहे. गोल गोल असे आप्पे जे आहेत ते तयार झालेले आहेत. किती मस्त नाश्ता, मुलं तर खाऊन खुश होतात. डब्याला सुद्धा तुम्ही मुलांना देऊ शकता. चला मग यासोबत खाण्यासाठी एखादी चटणी तयार करूया. तर इथे मी घेतलेलं आहे मीठ, जिरं, डाळे घेतलेले आहेत, ओलं खोबरं घेतलेलं आहे, साखर, मिरची, लसूण आणि लिंबू याचा आपण वापर करणार आहोत. तर आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे, पाणी घातलं आणि ही चटणी तयार करून घेतलेली आहे. झटपट अशी ही चटणी तयार होते खोबऱ्याची. तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये थोडीशी मोहरी घातली, थोडीशी जिरं घातलेलं आहे, थोडीशी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि थोडासा हिंग घातलेला आहे. अशी ही फोडणी तयार करून घेतली आणि झटपट अशी ही चटणी तयार करून घेतली. आप्प्यासोबत खाण्यासाठी मस्त अशी चटणी आपली चटपटीत तयार झालेली आहे. तर आता आपला नाश्ता जो आहे तो दुसरा नाश्ता पण मस्त असा तयार झालेला आहे. बघा हे आप्पे किती सुंदर दिसत आहेत, वरून क्रिस्पी आणि आतून जाळीदार असे हे आप्पे मस्त तयार होतात. पहा अगदी सुंदर हे आप्पे तयार झालेले आहेत. दोन नाश्त्यांपैकी तुम्हाला कुठला नाश्ता आवडला तो कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. बघा मस्त आपला आप्प्यांचा नाश्ता तयार झालेला आहे. अगदी भरपूर तयार होतात हे आप्पे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.